श्री शिवाय नमस्तुभ्यम. श्री स्वामी समर्थ. भक्तो नमस्कार. भक्तो, जो साधक ज्या माळेने जप करतो त्या माळेला कुणासही वापरण्यास देऊ नये. कधी असे होता कामा नये की कोणी अन्य व्यक्तीही त्या माळेने जप करत असे ज्या माळेने तुम्हीही जप करत असता. जसे की काही वेळा असे असते की तुमची बहीण, भाऊ, तुमचे वडीलही त्या माळेने जप करत असतील, तर असे होता कामा नये. तर ती माळ ज्या व्यक्तीच्या द्वारे जप केला जात असे त्याच व्यक्तीच्या हातात असली पाहिजे आणि ती एकच व्यक्ती त्या माळेचा प्रयोग करेल. तर माळ ही खाजगी असावी, कोणा दुसऱ्या व्यक्तीस वापरण्यास देऊ नये. दुसरे सांगण्यात जाईन तर ते हे आहे की तुमची वस्त्रे, ज्या वस्त्रांचा प्रयोग तुम्ही पूजा करण्यासाठी करत आहात, जसे खास करून जे साधना करतेवेळी काही खास वस्त्रे असतात ज्यांनी ही साधना केली जाते, त्या वस्त्रांना रोजच्या रोज बदलले जात नाही. म्हणजेच त्याच वस्त्रांना परिधान करून तुम्हाला पूजा करायची असते. कारण की तुम्ही जी पूजा करत आहात त्यामुळे एक ऊर्जा उत्पन्न होत असते, ती तुमच्या वस्त्रांना जागृत करते आणि तुमच्या वस्त्रांद्वारे ती ऊर्जा जी आहे तुमच्या शरीरामध्ये समाविष्ट होत असते. तर ही वस्त्रे ज्यांना वापरून तुम्ही पूजा करत असता त्यांनाही कोणा दुसऱ्यासोबत देता कामा नये. तिसरी वस्तू आहे ती आहे आसन. ज्या आसनावर बसून तुम्ही पूजा करत असता त्या आसनावर कोणी अन्य व्यक्ती बसता कामा नये, कारण की ते आसन सुद्धा जागृत राहत असते. आणि या तिन्ही वस्तू कोणत्याही साधकाची खूपच खाजगी वस्तू असतात आणि साधकाला या तिन्ही वस्तू कोणाला दुसऱ्याला देता कामा नयेत आणि नाही दाखवता कामा नये. खास करून जेव्हा तुम्ही मंत्रजप सुरू करत असता तर गुरुमंत्र तुम्ही सुरू करत आहात अथवा आपल्या इष्टदेवतेचा मंत्र तुम्ही सुरू करत आहात आणि त्यावेळी जेव्हा तुम्ही जप करत असता तेव्हा ऊर्जा जी निर्माण होत असते ती तुमच्या शरीर, तुमची माळ आणि तुमच्या वस्त्रांवर तुमची ऊर्जा प्रभाव करत असते, जी ऊर्जा या वस्तूंना जागृत करते. तर आता जेव्हा तुम्ही ज्या माळेने जप करत आहात त्या माळेला तुम्ही जेव्हा आपल्या गळ्यात धारण करता तेव्हा खूपच विचित्र घटना घडून येतात. तसे तर सांगण्यात जाईन तर शास्त्रांच्या अनुसार जपवाली माळ गळ्यामध्ये धारण करता कामा नये, पण मी आपणास येथे सांगू इच्छितोय की काही विद्याही अशा आहेत, काही तर्क असे आहेत जे की शास्त्रांच्या द्वारे वर्णित नाही आहेत आणि तुमच्या व आपल्या जीवनामध्ये ते वर्णित आहे. कारण की असे नाही की त्या विद्या लुप्त पावलेल्या आहेत. बऱ्याच साऱ्या विद्या अशा आहेत की आणि खूप सारे संत विद्वान असे आहेत की ज्यांनी वेगवेगळ्या पद्धती तर्क सांगितलेले आहेत की कोणी हे सांगितले, कोणी काही दुसरे सांगितले, तर कोणी काही वेगळीच विद्या सांगितली आहे. आता जसे की वैदिक मंत्र आहे, आता आपण हे सांगू शकत नाही की जसे की वैदिक मंत्र जे कार्य करतात तसे कोणी अजून मंत्र कार्य करत नाही. जसे की शाबरी मंत्र आहे, तर वैदिक मंत्रांसोबत शाबरी मंत्रही अतिप्रभावशाली असतात. म्हणजेच की एक विद्या निघून आली तर आता हे वैदिक मंत्राची काट नाही आहे, तर हेही त्याच प्रकाराने कार्य करतात. ज्या वस्तू वैदिक पुराणांमध्ये वर्णित नाहीये तर असे नाहीये की ती सत्य नाहीये. काही अशा गोष्टी ज्या की आताच्या काळात सत्य होत आहे, जसे की वेद पुराणांमध्ये जर तुम्ही पाहाल तर त्यात कोणत्याही देवी देवतांच्या सवारीचा अंगात येण्याचे वर्णन नव्हते, जसे की आता हे घडत आहे. आणि अशा बऱ्याच साऱ्या अशा गोष्टी आहेत ज्या तुम्हाला हे सर्व काही सांगून जातात.
त्याचबरोबर आता भक्तीमध्ये जी गुरु आणि शिष्याची परंपरा आहे तिचेही वर्णन नाहीये की गुरु शिष्य कसा बनवला जातो. वेगवेगळ्या पंथांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे गुरुदीक्षा दिली जाते. तर कोणता एक प्रकार तुम्ही सांगू शकत नाही की आपल्या शास्त्रांमध्ये अशा प्रकारे वर्णित आहे. वेगवेगळ्या प्रकारानेही गुरुदीक्षा दिली जाते आणि ती पूर्ण रूपाने फलदायी होते आणि त्याचा परिणामही होतो. तर बघतो आता जर मी बोलण्यास जाईन त्या माळेविषयी, जे जिने तुम्ही जप करता, ज्या माळेने, त्या माळेमध्ये ऊर्जा समाविष्ट झालेली असते. जो पण तुम्ही जप करता तर त्या माळेमध्ये खूप सारी ऊर्जा साठवली जात असते. तर मग त्यावेळेस जसा तुमचा जप पूर्ण होतो, मग जरी तुम्ही पाच माळा करा, अकरा माळी किंवा एकवीस माळी करता, जशी तुमची इच्छा असते त्याप्रमाणे तुम्ही जप करता. तर जसा तुमचा जप पूर्ण होतो तसे त्या माळेला तुम्हाला तुमच्या गळ्यामध्ये धारण करायचे असते. बघतो हे जे काही मी तुम्हाला सांगत आहे ते माझ्या स्वतःच्या अनुभवाचे हे मी सांगत आहे. ते काही भक्तांच्या अनुभवाचे, साधकांच्या अनुभवांचे, ज्यांनी हे सर्व काही अनुभवलेले आहे, याची अनुभूती व कृपा प्रचिती घेतलेली आहे. ज्या प्रकारे देवाला तुम्ही सांगू शकत नाही की देवता इथे आहे, तसेच सायन्स बोलते की देवता नाही आहे, पण तुम्ही यास प्रूव्ह करू शकत नाही, कारण की या गोष्टीला फक्त आणि फक्त जाणीव करून अनुभवले जाऊ शकते. पूर्ण श्रद्धा भावनेने, भक्तीने याला अनुभव केले जाऊ शकते. अगदी याच प्रकारे जेव्हा तुम्ही तुमच्या गळ्यामध्ये त्या माळेला धारण करता, जी माळ ज्याने तुम्ही जप केलेला आहे, तर या माळेच्या शक्तीला अनुभव केले जाऊ शकते. याच्या शक्तीला, याच्या जादूला तुम्ही दाखवू शकत नाही की याने हा चमत्कार होतो. पण हो भक्तो, तुम्ही हे मात्र निश्चितच सांगू शकताय की या माळेस धारण केल्याच्या नंतर तुम्हाला जी अनुभूती येते, जो अनुभव प्रचिती आलेली आहे, जसे त्या माळेला तुम्ही गळ्यात धारण करता तेव्हा तुमच्यासोबत काय काय घडून येते ते मी आता सर्व तुम्हाला सांगण्यात जात आहे. तुम्हाला कदाचित याविषयी माहिती नसेल, माहितीला ध्यान देऊ नका, फारच सुंदर आहे. तर पहा, जेव्हा तुम्ही माळेला आपल्या गळ्यात धारण करता तेव्हा तुमच्यासोबत असे घडून येते की तर या सर्वात प्रथम तुमच्या आत्मिक ओऱ्यामध्ये वाढ होण्यास सुरुवात होते. जो तुमच्या आत्माचा ओरा असतो, म्हणजेच की तुमच्या शरीराभोवती आभामंडळ जे असते तो एवढा विचित्र होऊन जातो की तुम्हाला स्वतःला स्वयं एक शरीरामध्ये एक प्रकारचे तेज उत्पन्न होत असल्याचे भासू लागते. तुम्हाला तिची जाणीव होऊ लागते. जसे की तुम्ही पाहिलेच असेल की जेव्हा काही लोक जिममध्ये जातात तेव्हा त्यांना शरीरामध्ये एक ताकद उत्पन्न निर्माण होत असल्याचे जाणवू लागते. अगदी त्याच प्रकारे जेव्हा तुम्ही हळूहळू आपल्या गळ्यामध्ये जसजशी जपमाळेला धारण करण्यास सुरुवात करता तेव्हा एक तेज, तेजस्वी शक्ती, ताकद तुमच्या शरीरामध्ये असल्याचे तुम्हाला जाणवू लागते. त्या माळेतील समाविष्ट असलेल्या ऊर्जेद्वारे जे की त्या माळेमध्ये स्थिरावलेली असते.
कारण की ह्या माळेची जी ऊर्जा आहे ती तुमच्या आत्म्यापर्यंत अगदी खोलवर पोहोचली जाते, तुमच्या आत्मिक ओराला वाढवते. नंतर तुम्हाला त्याच आत्मिक ओराद्वारे तुम्हाला ज्याप्रमाणे मनुष्य मनुष्याला खेचतो, आत्मा आत्म्याला खेचतो आणि शक्ती या शक्तींना खेचतात, त्याचप्रमाणे माळेच्या आतमध्ये जी शक्ती असते ती अन्य शक्तींना आकर्षित करते, ज्या तुमच्या इष्टदेवतेशी जोडलेल्या असतात. आणि या त्या शक्ती म्हणजे तुमच्या इष्टदेवतेचे दूत असू शकतात, ते त्यांचे सेवक सुद्धा असू शकतात. यासाठी तुम्हाला तुमच्यापैकी काही बंधू भगिनींना त्या इष्टदेवतेचे दूत प्राप्त होऊ शकतात. त्यांचे सेवक, त्यांचे सवारी म्हणजेच अंगात येण्याचे वारेही तुम्हाला प्राप्त होऊ शकते. आणि जेव्हा तुम्ही या माळेला गळ्यात धारण करता तेव्हा हळूहळू तुमच्या व्यवहारातही बदल घडून येण्यास सुरुवात होते. तुम्ही सांसारिक वस्तूंपासून, भौतिक वस्तूंपासून दूर राहण्याचे तुमचे मन करू लागते. भक्तीमध्ये तुमचे मन वाढण्यास सुरुवात होऊन जाते. तुम्हाला असे वाटते की कधी सकाळ संध्याकाळ होते आणि मी माझ्या इष्टदेवतेची साधना पूजा करू. तुम्हाला हे माहीतच पडत नाही की पूजा पाठ साधना करताना एवढा वेळ कधीच निघून गेलेला, कधी अर्धा तास, एक तास, ते तुम्हाला कळत सुद्धा नाही. तसेच तुमचा राग पण नियंत्रणात येतो, तुम्ही शांत होऊन जाता, तुमच्या मनातील चांगल्या विचारांच्या इच्छा पूर्ण होऊ लागतात. कुणाच्या भल्यासाठी मुखातून निघालेले शब्द, वचन खरे होऊ लागतात आणि तुमची वाणी शुद्ध होऊ लागते. तसेच तुमच्या रूपाने तुमची इष्टदेवता कोणा ना कोणा व्यक्तीस मदत करू लागते, कारण तिचे दूत तुमच्यात वास करू लागतात. तुम्ही नेहमीच कोणत्या ना कोणत्या व्यक्तीसाठी काही ना काहीतरी मदतीच्या रूपात उपयोगी पडू लागता आणि अशामुळे तुमची इष्टदेवता तुम्हाला हळूहळू समाजात तुम्हाला मान व प्रतिष्ठा, सन्मान, धनसंपत्ती प्राप्त करून देऊ लागते आणि तुमचा उद्धार करून घेते. पण तुमची भक्ती आणि श्रद्धा मात्र कायम बनून राहिली पाहिजे भक्तो. तर भक्तो, या सर्व घटना घडून येतात जेव्हा तुम्ही जपमाळेला आपल्या गळ्यात धारण करू लागता. आता महत्वाचे लक्ष देऊन ऐका. काही लोक व काही भक्तगण असा विचार करतात की जप करण्याच्या माळेला गळ्यात धारण करता कामा नये आणि याने अपवित्रता येते. तर मी आपणास इथे सांगू इच्छितोय की जपाच्या माळेला मात्र दहा मिनिटांसाठी गळ्यात धारण केले जाऊ शकते, जेणेकरून की त्यातील ऊर्जा तुमच्या शरीरामध्ये यावी, तुमचा जो आत्मा आहे त्या ऊर्जेला शोषित करेल. तोपर्यंत तुम्हाला पावित्र्याचे ध्यान ठेवायचे आहे. आता जसे की बाथरूममध्ये जाऊ नये, घाणीचे हात लावू नये, तोपर्यंत तुम्हाला ध्यान ठेवायचे आहे. किंवा मग सर्वात उत्तम म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी पूजेसाठी बसलेले असता तिथे त्या माळेस गळ्यात धारण करून फक्त दहा मिनिटांपर्यंत काही प्रार्थना करून बसून राहावे आणि त्यानंतर तुम्हाला त्या माळेला त्या मंदिरात ठेवून द्यायचं आहे. तर भक्तो, जर अशा प्रकारे तुम्ही करता तर खूपच लवकर तुम्हाला अनुभव प्राप्त होऊ लागतात. जेथे की जे लोक बोलत असतात ना की आम्हाला तर अनुभव होत नाही, जे लोक बोलतात की आम्हाला काही संकेत मिळत नाही, आम्हाला कोणता साक्षात्कार होत नाहीये, तर हे सर्व खूपच लवकर तुम्हाला प्राप्त होते, खूपच लवकर अनुभूती येते आणि तुमचे मंत्रही खूपच लवकर सिद्ध होते. तर बघतो अशाच प्रकारचे जे फायदे असतात ते खूपच अनंत फायदे आहेत. त्या माळेच्या जपाने जे तुम्ही धारण करता त्याने तुमचे रक्षण होते. कोणत्याही प्रकारची नकारात्मक शक्ती तुमच्या शरीरामध्ये प्रवेश करू शकत नाही.
जर कोणा भूत प्रेत बाधेने पीडित असलेल्या व्यक्तीच्या मस्तकावर त्या माळेला ठेवले तर त्या व्यक्तीच्या शरीरातील प्रेताला खूपच भयंकर पीडा व त्रास होण्यास सुरुवात होऊन जाते, कारण की त्या माळेच्या ऊर्जेला ती नकारात्मक शक्ती सहन करू शकत नाही, तो तडपू लागतो. तर बघतो अशाच प्रकारे तुमच्या जपमाळेचा प्रयोग आपल्या जीवनामध्ये करून घेऊ शकता व आपल्या जीवनाचा उद्धार करून घ्या. मला आशा आहे की तुम्हाला ही माहिती खूपच आवडली असेल. ब्रह्मांड नायक तूची एक समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. खूप खूप धन्यवाद.